याच्यामध्ये अशा प्रकारचे पण आपण मोती रजवाडीमध्ये किंवा गोल्डचं पूर्ण बनवू शकतो, तर हे पण वापरू शकतो.
ओके. म्हणजे यातलं कुठलंही मटेरियल आपण वापरू शकतो आणि काही डिझाईन आपण त्याच्यामध्ये क्रिएट करू शकतो.
हो. परत हे सुद्धा असे मल्टी कलरचे आहेत, मीनाकारी क्रिस्टल बॉल्स असतात हे.
अच्छा.
हे सुद्धा आपण मंगळसूत्रामध्ये वापरू शकतो.
सुंदर.
परत या प्रकारचे सुद्धा.
हे सगळं साहित्य आहे, तुम्ही बघू शकताय jewellery मेकिंगचं. इथे बघू शकताय अशा प्रकारचं हे jewellery मेकिंगचं रॉ मटेरियल आहे आणि अशा प्रकारचं रॉ मटेरियल यूज करून तुम्हाला या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे मंगळसूत्र, नथ, इयरिंग्स, ब्रासलेट, ज्वेलरीच्या ज्या काही व्हरायटीज असतात ज्या सध्या खूप ट्रेंडमध्ये आहेत, अँटिक jewellery, ती तुम्हाला या ठिकाणी बनवून पण मिळेल आणि तुम्हाला या ठिकाणी याचे क्लासेस पण घेतले जातील. हॅलो, नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी. मी Vaishali, market and much more या आपल्या सर्वांच्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करत आहे. फ्रेंड्स, आपल्या सगळ्यांना तर माहीतच आहे की आपल्या चॅनलवर नेहमी वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत असते. कधी शॉपिंगचे व्हिडिओज असतात, कधी होलसेल मार्केटचे असतात, कधी प्लॉटिंगचे, रिटेल मार्केटचे व्हिडिओ असतात आणि सगळे व्हिडिओज आपण माहितीपूर्ण व्हिडिओज आपल्यासाठी मी घेऊन येत असते. तर आज देखील मी आपल्यासाठी खूप सुंदर, माहितीपूर्ण, इन्फॉर्मेटिव्ह आणि धमाकेदार असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. कारण आता समर सीझन सुरू झालेला आहे, सगळ्यांना सुट्ट्या असतात, सगळ्यांकडे भरपूर वेळ असतो, तर या वेळेचा सदुपयोग काय करायचा, तर त्यासाठी मी आपल्यासाठी हॉबी क्लासेस घेऊन आलेली आहे आणि त्यासाठी मी आपल्याला घेऊन आलेली आहे धानोरीमध्ये. आणि या ठिकाणी swara creation म्हणून आहे, ज्या ठिकाणी आपल्याला खूप सुंदर असे jewellery मेकिंगचे क्लासेस पाहायला मिळतील. यांच्याकडे आपल्याला मंगळसूत्र, कोल्हापुरी साज असेल, नथीचे क्लासेस असतील, जे सध्या खूप ट्रेंडमध्ये आहेत jewellery, त्या सगळ्या प्रकारच्या jewellery तुम्हाला इथे तयार करून मिळतील. त्याचबरोबर तुम्हाला इथे त्याचे क्लासेस देखील करता येतील. तर खूप सुंदर jewellery सध्या यांनी इथे दाखवायला ठेवलेली आहे. तर ती jewellery आपण पाहूयात, मंगळसूत्राचे प्रकार पाहूयात आणि त्याबद्दलची आपण पुढे माहिती घेऊयात.
हे मंगळसूत्र जे आहे मीनाकारी कुंदन जे म्हणतात त्याचे हे पेंडेंट आहे.
ओके.
याच्यामध्ये आपण मोतीचा वापर केला आहे आणि हे जे मोती आहे 0.9 म्हणजे सेंटीमीटर वगैरे आपण जसं म्हणतो त्याचे हे मोती आहेत.
अच्छा. ओके.
आणि याच्यासाठी आपण क्रिस्टल क्लिअर म्हणून असतात ते पण यूज केलेले आहेत याच्यामध्ये.
ओके. आणि त्याच्यामध्ये काय कलर आपणाला जसे पाहिजे तसे आपण वापरू शकतो का?
हो, आपण जसं ऑर्डर असेल किंवा आपल्याला साडीवर किंवा कुठल्याही आपल्याला ह्याच्यावर कॉस्ट्युमवर मॅचिंग जसं हवं आहे तसं आपण बनवून देऊ शकतो.
अच्छा. आणि मंगळसूत्राला याला समजा मला काही वेगळं काही पाहिजे आहे याला वरील.
तर तुम्ही जसं सांगताल तसं बनवून देणार. मग त्याच्या खाली लॉरेल्स वगैरे येणार. आता हे प्रॉपर कुंदनचं असल्यामुळे याला लॉरेल्स लावण्याची गरज नाही पडली.
ओके, ओके. बरं.
हे असंच सिम्पल छान दिसतं.
छान दिसतं. आणि काय साधारण रेट जातात मग याचे?
याचे रेट्स आहेत मॅम 1200 रुपये.
1200 रुपये.
हो.
आणि क्लासेस वगैरे करायचे, तुमच्याकडे क्लासेसचे पण अवेलेबल आहेत?
हो मॅम, क्लासेस पण आहे, ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने क्लासेस घेतले जातात.
ओके.
हो.
आणि त्याच्यामध्ये क्लासेसमध्ये तुम्ही काय शिकवता मग?
क्लासेसमध्ये मॅम मंगळसूत्र हे आहे, ते अँटिक मंगळसूत्र म्हणतात याला. या मंगळसूत्राला सुद्धा हे जी पेंडेंट असतं याला हे तयार केलेत लॉरेल्स.
अच्छा. हां, हां.
हे सगळे लॉरेल्स तयार करून लावलेले आहेत.
राईट. खूप सुंदर दिसतात ते.
आणि इथे मग हे जे झुमका म्हणतात तो झुमका इथे ऍड केला आहे.
ओके. आणि पाहिजे तेवढे लेअर पण देता येतील आपल्याला.
हो, आता जसे आपल्याला लेयर्स हवेत किंवा जशी उंची हवी, 36, 38, 34, कुणाला असं छोटं हवं असतं, मीडियम हवं असतं, त्या पद्धतीने हे दागिने गंठण मंगळसूत्र बनवून भेटतं.
ओके. हो, आणि त्याच्यानुसारच मग जसं साहित्य वापरलं गेले तसेच याचे रेट पण असतील ना मग कमी जास्त?
हो, आणि साहित्य हे एकदम चांगल्या क्वालिटीचं वापरलं गेलंय, म्हणजे काळं वगैरे पडणार नाही.
ओके, ओके. काळं वगैरे नाही पडणार.
इवन तुम्ही गरम पाण्यातही कधी जर चुकून राहिलं गळ्यामध्ये आणि आंघोळीच्या वेळी गरम पाणी जरी ते यूज केलं तरी या मोतीचा वगैरे कलर जाणार नाही.
वा वा.
क्लिस्टर क्लिअर मोती आहेत हे.
Okay, okay. फार सुंदर आहे. इथे जर बघितलं तर याची डिझाईन फार सुंदर मस्त एकदम ट्रेडिशनल वाटतं त्याची डिझाईन पेंडंटची.
हो, हे जे पेंडेंट फक्त सिम्पल होतं ह्याला आपण हे लॉरेल्स लावून तयार केलेलं आहे.
अच्छा, म्हणजे आपण आपल्या म्हणजे माइंडमध्ये जे हां, जसं पाहिजे तसं.
हो, क्रिएटिव्ह करू शकतो आपण, जसं हवंय तसं क्रिएटिव्ह करू शकतो.
ओके.
आता याला आपण झुमके लॉरेल्सचे आणि मोती पण ऍड केलाय, त्याच्यामुळे याला थोडंसं एक वेगळ्या प्रकारचा लुक आलाय.
म्हणजे अशी कस्टमाइज jewellery आहे की जी फक्त वन लेडी वन पीस असेल आणि ही दुसरीकडे सेम कुणाकडे तुम्हाला पाहायला मिळणार नाही.
येस. हो.
जसं साडीचा, ब्लाऊजचा आपल्या जसा कलर आहे त्यानुसार आपण कलर यांच्याकडून कस्टमाइज करून घेऊ शकतो.
हो.
अतिशय सुंदर मंगळसूत्र आहेत.
आता आपण जे म्हणतो ट्रेडिशनल कलर जे असतात ते इथे येतात या लेअरला, आणि ह्या लेअरला आपल्याला सगळे मग अँटिक कलर येतात.
राईट. अच्छा, हां. ओके. Fancy colour.
म्हणजे आपण तुम्ही जे साडी वेअर करताय किंवा काही वेअर जो कलर वेअर करताय ड्रेसचा, साडीचा, त्याच्यानुसारचे मोती इथे लागतात, पण इथं पारंपरिकच मोती लागले जातात.
ओके. Okay, okay. असं नाही की काहीतरी घ्यायचं, कुठंतरी बघायचं आणि करायचं, असं नाही. याला पण असं पूर्ण नॉलेज लागतं प्रॉपर.
असं नाही, नाही. हो, पूर्ण नॉलेज आणि प्रत्येक ही आपल्या स्वतःची क्रिएटिव्हिटी आहे.
ओके.
नॉलेज पण असलं पाहिजे की कुठल्या वस्तूला काय म्हणतात, काय वापरलं जातं, कसं घेतलं जातं, काय क्वालिटी वगैरे. तर
आता हे रजवाडी मंगळसूत्रामध्ये या कॅटेगरीमध्ये जातं. हे 2 लेयर्सचं आहे.
ओके.
याच्यामध्ये आपण कसं केलंय की जम्परिंग यूज केल्यात सगळ्या, जम्परिंग यूज करून, आणि रजवाडी जे बॉल्स आहेत, रजवाडी पॅचेस आहेत, परत मोती आहेत 0.9 mm चे, ते यूज केलेले आहेत.
ओके.
आणि हे सगळे आपण जम्परिंग म्हणून आणि हे जे आहेत ते कनेक्टर यूज केलेले, हे सगळं वापरून आपण हे तयार केलेलं आहे.
ओके. ओके.
आता हे ऑलरेडी पेंडेंट इतकं सुंदर आहे की याला दुसरं काही लावण्याची गरज पडत नाही, कारण हा पूर्ण रजवाडी लुक आहे याला.
गरजच नाहीये. आणि रजवाडीचं खूप डिमांड आहे मार्केटमध्ये.
हो
आणि हे पण खूप सुंदर दिसते, एकदम युनिक.
हो, हे एडी मध्ये जातं. आणि याच्यासाठी हो, याचं कसं असतं, हे तुम्ही कसंही यूज करा, गरम पाण्यात थंड पाण्यात काही याला होणार नाही, काळंही पडणार नाही, काहीच नाही.
कलर पण फार सुंदर आहे. ओके.
आणि याचे मोती सुद्धा अगदी ओरिजिनल मोती आहेत.
ओके.
हे जे बघताय तुम्ही, हे क्रिस्टल क्लिअर पण आहेत, हे पण एकदम चांगल्या क्वालिटीचे आहेत.
हो, दिसायला लगेच लक्षात येतं क्वालिटी त्याची.
हो, तुम्ही बघा.
अतिशय सुंदर आहे, एकदम भारीमधले तुम्हाला मंगळसूत्र आणि तेही स्वस्तामध्ये. मला वाटतं मार्केटपेक्षा, दुकानपेक्षा तर नक्कीच तुमच्याकडे रेट कमी आहेत.
हो, नक्की स्वस्तच आहे सगळं.
ओके. आणि तुम्हाला ऑर्डर करायची म्हणजे कसं करायला लागेल मग?
मला कॉल करावा लागेल मॅम, ऑनलाईनसाठी कॉल करावा लागेल.
ओके, ऑनलाईनसाठी. ओके. आणि तुम्ही व्हॉट्सअप जरी केलात किंवा व्हिडिओ कॉल केलात तर?
हो, व्हॉट्सअप करा. डिझाईन जर ती तुम्हाला कुठली पाहिली असेल, आणखी दुसरी तुम्हाला जी आवडत असेल ती मला दाखवली तरी मी तसंही बनवून देईल तुम्हाला.
अच्छा, म्हणजे आमच्या मनातला डिझाईन तुम्ही तयार करून देणार.
हे बघा, हे डेली वेअर्स. हो हो हो, तुम्ही फक्त एखादा फोटो पाठवला कुठला आवडतोय तो, आणि तो मला पाठवल्यानंतर आम्हाला असंच हवंय किंवा मोती बदलून द्या किंवा पेंडेंटचा कलर वेगळा हवाय, तेही मी बनवून देणार.
ओके. ओके. ओके, हे तुम्ही स्वतः बनवलेलं आहे.
हो, हे स्वतः बनवले आहे. हे फक्त पेंडेंट होता, याला पूर्ण तयार केले.
वाव.
हे आपण रेडी असं दररोजच्या डेलीसाठी यूज करू शकतो.
ऑफिस वेअरसाठी सुंदर आहे ते, सुंदर.
हो, त्याच्यासाठी ऑफिस वेअर, डेली वेअरसाठी आपण हे करू शकतो. आणि हे कानातले सुद्धा मॅचिंग त्याच्यासाठी.
हो, आणि हे डेली वेअर केलं तर काळं वगैरे त्रास नाही होणार त्याचा.
नाही नाही नाही, काही त्रास नाही.
क्वालिटी मस्त आहे थोडक्यात सांगायचं म्हणजे. मॅडम, नथीचं पण सध्या खूप ट्रेंड आहे, कस्टमाइज नथ वगैरे मार्केटमध्ये सध्या सगळीकडे इन्स्टावर असेल, फेसबुकवर, रील्समध्ये धुमाकूळ घातलेला आहे नथीने handmade. तर तसं काही आपल्याकडे अवेलेबल आहे का?
हो, आहे ना. आता हे ऑर्डर होती, कस्टमाइज केलेल्या नथी आहेत ह्या. ह्या ऑर्डरप्रमाणे आता बनवलेल्या नथी आहेत मोतीच्या ह्या सर्व.
अच्छा. ओके, फार सुंदर, मस्त. आणि या पण काळ्या वगैरे नाही पडणार.
नाही, या काळ्या वगैरे पडणार नाही आहेत नथी. फक्त आपल्याला कसं आहे, सेंट परफ्यूम जे काही यूज करतो त्याच्यापासून थोडंसं अवॉइड, आणि याला कॉटनमध्ये रॅप करून ठेवायचं जेव्हा पण आपला यूज झालेला असेल त्याच्यानंतर.
अच्छा. कॉटन किंवा अशी एअरटाईट पॉलिथिन ह्याच्यामध्ये पण ठेवू शकतो.
कॉटनमध्ये जर आपण जास्त करून ठेवलं व्यवस्थित तर ते छान राहतं, त्याची पॉलिश पण आहे तशीच राहते.
छान राहतं. अच्छा.
आता हे आपल्या बनवण्यावरती आपण मटेरियल कुठलं घेतोय, एक चांगल्या क्वालिटीचं पण असतं, एक लो क्वालिटीचं पण असतं. आपण चांगल्या क्वालिटीचं घेतलं तर ती नथ आहे ती चांगली टिकणारच.
ओके. नथ मेकिंगचे सेपरेट क्लासेस असतील ना?
हो, नथ मेकिंगचे सेपरेट क्लासेस आहे.
आणि त्याची फीस काय असेल मग?
त्याचे 3000 रुपये फीज आहे.
अच्छा.
मटेरियल मी प्रोव्हाइड करते स्वतः.
आणि ज्या बनवलेल्या नथ आहेत त्या मग विद्यार्थी घेऊन जाऊ शकतात.
हो, विद्यार्थी स्वतः घेऊन जाऊ शकतात ते.
आणि मला वाटतं या नथींचे मला वाटतं 1200 2-2 हजार रुपये किमती आहेत.
हो हो हो.
म्हणजे एक नथ जरी बनवली ती.
याच्यामध्ये जे क्लासेस आपण नथीचे घेतोय त्याच्यामध्ये 3 ते 4 प्रकारच्या नथी शिकवणार आणि एडीची पण नथ त्याच्यामध्ये ॲड असणार आहे.
अच्छा, आणि त्या सगळ्या नथी घेऊन गेलं की म्हणजे जे कोणी शिकणार आहे त्यांची फीस लगेच वसूल होणार आहे.
हो, आणि नावाची जी नथ आता ट्रेंडिंग चालले सध्या, ती नावाची नथ सुद्धा शिकवणार त्याच्यामध्ये.
आणि क्लासेसचा म्हणजे किती दिवस लागतील क्लासेससाठी?
नथीसाठी पण मोस्टली 3 ते 4 दिवस लागतातच.
म्हणजे कुठलाही क्लास असला तर आपला कमीत कमी 3 दिवस वेळ द्यायला लागेल आणि त्याच्यानंतर जे काही मदत लागली तर तुम्ही आहेतच सांगायला.
हो. हो, आणि सर्टिफिकेट प्रोव्हाइड करणार.
अच्छा, सर्टिफिकेशन आहे.
हो हो.
अच्छा, तुम्ही कुठलं सर्टिफिकेट प्रोव्हाइड करताय मग?
आता सध्या तरी माझ्याकडून स्वरा क्रिएशनचं सर्टिफिकेट आहे.
अच्छा. तर फ्रेंड्स, तुम्हाला जर असे छान छान jewellery मेकिंगचे क्लासेस करायचे असतील किंवा तुम्हाला handmade jewellery खरेदी करायचं असेल तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे स्वरा क्रिएशनचा, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला क्लासेस करायचे असतील तर क्लासेस करा, jewellery खरेदी करायची असेल त्यांच्याकडची handmade तर jewellery खरेदी करा. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते पण कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा, कारण तुमच्यासोबत तुमच्या इतर मैत्रिणींना देखील या व्हिडिओचा नक्कीच फायदा होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबू, नंतर भेटू अशाच एका छानशा माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.